भीमसैनिक विजय वाहुळ यांच्या सडेतोड भूमिकेमुळे आर एस एसची जी महाविद्यालयामध्ये आर एस एसची सदस्य नोंदणी चालू होती, ती सदस्य नोंदणी ज्या कट्टर भीमसैनिकांनी हाणून पाडलेली आहे, ते भीमसैनिक विजय वाहुळ आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याशी दिलखुलासपणे, निर्भीड आणि निपक्षपणे भूमिका आणि सडेतोडपणे त्यांचे विचार ऐकून घेणार आहोत.
आता माझ्यावरती जो काही गुन्हा दाखल झाला कदाचित हे माझ्या कामाची पावती असेल त्याला.
मंत्री देवेंद्र फडणवीस, आपण सीजीआय वरती जेव्हा चप्पल वकिलाच्या मार्फत फेकण्यात आली, अनिल मिश्रा यांनी संविधान बाबासाहेबांनी लिहिलं नाहीये अशा वक्तव्यामुळे आपण आपल्या गृह विभागाचा पदाचा वापर करून त्या संबंधित गळ ओकणाऱ्या कुत्र्यावरती गुन्हा दाखल केला नाही, परंतु भीम सैनिकांनी ज्या वेळेस त्या महाविद्यालयामध्ये आर एस एसचं चालू असणारं सदस्य नोंदणीचं षडयंत्र हाणून पाडल्यामुळे त्यांच्यावर थेट गुन्हा दाखल केला.
या देशामध्ये सगळ्यात जास्त अस्पृश्यता झेललेली आमची जात असताना सुद्धा ज्यांनी आमच्यावर अन्याय अत्याचार केले, आजही आम्ही त्यांच्याबद्दल आम्ही बदलाव आणणारे लोक आहोत, बदल्याची भावना ठेवणारे लोक नाही. आम्ही कुणालाही की मी निधर्मी आहे. हे बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मुवमेंटमध्ये काम करणारा कार्यकर्ता जो असतो तो डिकास्टेड असतो. जातीपाती या आम्ही केव्हाच्या ओलांडलेल्या आहेत.
बरोबर आहे.
मला काल संध्याकाळी कळालं की तो गुन्हा माझ्यावरती दाखल झाला आहे.
अच्छा
ठीक आहे, म्हणलं ठीक आहे, हरकत नाही. चांगला आवाज जो आहे ना, हा व्हॉइस ऑफ आंबेडकराईट आहे. हा एका आंबेडकर वाद्याचा आवाज आहे. आम्ही बाबासाहेबांचे लेकरं आहोत, आम्ही लोकशाहीला मानणारे लेकरं आहोत. आम्ही कुणाच्याही दबावामध्ये येत नाही, आम्ही कुणाच्या दबावाला भीक घालत नाही. तेच खरं. पण या व्हिडिओच्या माध्यमातून मी पुन्हा एकदा तुम्हाला हे सांगू इच्छितो की किमान ह्या महापुरुषांचे वापर अशा पद्धतीनं धार्मिक अजेंडे राबवताना होऊ नये.
अच्छा. सर्वांना सप्रेम जय भीम. आजच्या बोलबिंदास बोलमध्ये मी दैनिक बुलंद शक्ती मुख्य संपादक आपलं सहर्ष स्वागत करतोय. लोकप्रिय बोलबिंदास बोलमध्ये आपण सातत्यानं सडेतोडपणे, निर्भीड आणि निपक्ष पद्धतीनं सातत्यानं भूमिका मांडत असतो. आजच्या बोलबिंदास बोलमध्ये आपल्यासोबत विजय भाऊ वाहुळ म्हणून आहेत. विजय भाऊ, पहिले तर तुमचं बोलबिंदास बोलमध्ये मी सहर्ष स्वागत करतोय.
सर्वांना सविनय जय भीम. मी विजय वाहुळ, समन्वयक आंबेडकरी चळवळ.
महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण दोन दिवसापूर्वी जो व्हिडिओ केला सदस्य नोंदणीच्या संदर्भामध्ये, त्या व्हिडिओची कल्पना आपल्याला कोणी दिली होती की तिथं सदस्य नोंदणी चालू आहे?
मला कल्पना कुणीच दिली नव्हती. मी ॲक्च्युली माझ्या घरून निघलो आणि मी फुलेनगरमध्ये इकडे येत असताना मला तो प्रकार दिसला. त्याच्या अगोदर एक दिवस अगोदर सोशल मीडियावरती तसाच एक प्रकार पाहायला मिळाला होता की एका ठिकाणी जे आहे आर एस एस जे आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या त्या प्रिमायसेसमध्ये, एज्युकेशन प्रिमायसेसमध्ये जाऊन जॉईन आर एस एस नावाचं कॅम्पेनिंग त्या ठिकाणी सुरू होतं. मग तसंच ते तिथं सुरू असल्या कारणानं मी काय केलं, गाडी साईडला घेतली आणि ते बघितल्याच्या नंतर सगळ्यात पहिले मी स्वतः पोलीस स्टेशनला फोन केला आहे. पोलीस स्टेशनला फोन करून मी यांना सांगितलं की या या पद्धतीचा असा असं या अभियांत्रिकी जे महाविद्यालय आहे तर त्या ठिकाणी यांचं जॉईन आर एस एस नावाचं या ठिकाणी कॅम्पेनिंग चालू आहे. हे शैक्षणिक झोन आहे. शैक्षणिक झोनमध्ये काय आहे की वेगवेगळ्या धर्माचे, वेगवेगळ्या जातीचे हजारो विद्यार्थी त्या ठिकाणी शिकतात. एक पर्टिक्युलर कुठलाही धर्म असो, तुम्ही जर तो व्हिडिओ पूर्णपणे बघितलेला असेल तर त्या व्हिडिओमध्ये मी मेन्शन करून दिलं आहे की ते बुद्धिस्ट असतील, ते हिंदू असतील, ते मुस्लिम असतील, शीख, पारसी कुणी जरी असले तर त्याचा रिलिजियस जो काही अजेंडा आहे तो या शैक्षणिक संस्थांमध्ये नसायला पाहिजे.
बरोबर
कारण त्या ठिकाणून वैज्ञानिक दृष्टिकोन डेव्हलप व्हायला पाहिजे आणि विद्यार्थ्यांनी केवळ शिक्षण घ्यायला पाहिजे. आता एका ठिकाणी जर या पद्धतीचं समजा आर एस एसचं कॅम्प चालू आहे, उद्या एखाद्या वेळेस जर तबलिगी जमात दारुल सलामच्या माध्यमातून मुसलमानांनी काही लावलं, त्याच्यानंतर बुद्धिस्टांनी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने काही लावलं, ख्रिश्चन मिशनरीज येतील, मग या ठिकाणी आपल्याला धर्माचे अड्डे तयार करायचे आहेत का? प्रत्येकाला ज्याचा ज्याचा धार्मिक स्वातंत्र्य आहे, आर्टिकल पंचवीस बाबासाहेबांचं त्यांना त्यांच्या त्यांच्या धार्मिक पालनाचं, प्रचार प्रसाराचं ते हक्क अधिकार देतं, ते तुम्ही घरी करायला पाहिजे. प्रत्येकाला आपापला धर्म आहे, तो एज्युकेशन झोनमध्ये येऊ देऊ नका, असा माझा त्याच्यामागचा हेतू होता. परंतु हेतू असा असल्याच्या नंतर मी जेव्हा सांगतोय की मी निधर्मी आहे, हे बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मुवमेंटमध्ये काम करणारा कार्यकर्ता जो असतो तो डिकास्टेड असतो. जातीपाती ह्या आम्ही केव्हाच्या ओलांडलेल्या आहेत.
बरोबर आहे.
ज्या देशामध्ये सगळ्यात जास्त अस्पृश्यता झेललेली आमची जात असताना सुद्धा ज्यांनी आमच्यावर अन्याय अत्याचार केले, आजही आम्ही त्यांच्याबद्दल आम्ही बदलाव आणणारे लोक आहोत, बदल्याची भावना ठेवणारे लोक नाही. आम्ही कुणालाही याच्यामध्ये आम्ही विरोध करत नाही. एक डेमोक्रेटिकल भा भावनेतून मी तो सगळा विषय थांबवायचा प्रयत्न केला. ते लोक ऐकायच्या मानसिकतेमध्ये नव्हते.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा आपल्यासाठी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं खूप नावलौकिक असणारं आणि हृदय पिळवटून टाकणारं महत्त्वाचं वाक्य म्हणजे शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो कोणी तो पिईल, प्राशन करेल, तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि जिथं शिक्षणाचं दूध प्यायला निघालेली मुलं आहेत तिथं जर धार्मिकतेचं दूध जर पाया पाजायला कोणी निघत असेल तर विजय भाऊ जे म्हणतात त्या मताशी आपण कितपत योग्य आहात निश्चितपणे व्यक्त व्हा. दुसरा महत्त्वाचा म्हणजे तिथे बॅनर लावण्यात आलं होतं एक पाठीमागे, त्या बॅनरवरती सावरकरांचा, परशुरामांचा फोटो नव्हता, छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो होता फक्त. तर याबद्दल काय सांगणार आहात आपण?
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज जे आमचे आदर्श आहेत,
बरोबर आहे, याच्यावरूनच दिसतंय आम्हाला पूर्ण.
आमची विचारधारा जी आहे ती छत्रपती शिवाजी महाराज आणि फुलेशाहू आंबेडकरांची विचारधारा आहे. आर एस एसची विचारधारा जी आहे ती गोळवळकर असतील, सावरकर असतील, हेडगेवारांची ती विचारधारा आहे. आता या महापुरुषांच्या बाबतीमध्ये किंवा यांच्या इतिहासाच्या बाबतीमध्ये आणि यांच्या हयातपणी यांना कुणी त्रास दिलेला आहे मी तुम्हाला नवीन सांगण्याची गरज नाही, परंतु त्या विषयामध्ये जाण्याची गरज नाही.
बरोबर,
आज घडीला माझा विषय त्यापुरता मर्यादित होता आणि तिथं गेल्यानंतर एक शॉकिंग एक्सपिरियन्स असा होता की छत्रपती शिवरायांचा फोटो त्या बॅनरवरती त्यांनी लावलेला होता.
हो,
आता मला सांगा, ज्या रयतेच्या राजांनी स्वराज्याची स्थापना करत असताना अठरा पगड जातीच्या मावळ्यांना एकत्र केलं, सर्व धर्मियांना एकत्र केलं, या स्वराज्याची निर्मिती केली, रयतेच्या राजे छत्रपती शिवाजीच्या महाराजांच्या काळामध्ये कुठल्याही प्रकारचे या प्र याच्यामध्ये डिस्क्रिमिनेशन, भेदभाव त्यांच्या स्वराज्यामध्ये नव्हता आणि त्याच महाराजांचा फोटो तुम्ही तिथं लावताय आणि या पद्धतीचे धार्मिक अजेंडे राबवतायत, हे कितपत योग्य वाटतंय?
सावरकराला बॅनर बनवून त्यांचं राजकारण हिंदुत्व पूर्ण होत नाही असं वाटतंय? शिवाजी महाराजाचा फोटो लावूनच पडद्यामागचं राजकारण करताय असं वाटतंय तुम्हाला?
नाही, छत्रपती शिवाजी महाराजांचा चलनी नाण्याप्रमाणे वापर करणाऱ्या अनेक यंत्रणा या देशामध्ये आपण पूर्वीपासून पाहिलेल्या आहे, परंतु शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे तो हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेचा होता.
बरोबर बरोबर आहे.
हे हिंदू म्हणून जे काही तुम्ही हे करतायत, आता एक लक्षात घ्या, आर एस एसचं किंवा भाजपचं जे काही हिंदुत्व आहे तर त्या हिंदुत्वाचं त्याचं म्हणणं आहे की आम आम्ही जे सांगू ते खरं हिंदुत्व, आणि इतर जे सहिष्णू लोक आहेत, जे सेक्युलर सेक्युलरिझमला मानणारे आहेत, हिंदू धर्मीय सुद्धा या देशामध्ये राहतात, परंतु आज यांनी असा अजेंडा सुरू केलेला आहे की जे आम्ही सांगू तेच खरं. पण या व्हिडिओच्या माध्यमातून मी पुन्हा एकदा तुम्हाला हे सांगू इच्छितो की किमान ह्या महापुरुषांचे वापर अशा पद्धतीने धार्मिक अजेंडे राबवताना होऊ नये.
अच्छा, महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की तुमचा व्हिडिओ सोशल प्रसार माध्यमावरती व्हायरल झाल्यानंतर तुमच्यावरती उस्मानपुरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. तुम्ही जामीन वगैरे काय घेतला आहे कोर्टातून?
आता काय माहिती आहे का, हे सगळं शॉकिंग आहे. मी स्वतः पोलीस स्टेशनला फोन केला होता.
हम्म,
पी I Yerme साहेब माझे चांगले परिचयाचे मित्र आहेत. पोलीस डिपार्टमेंटला आंबेडकरी चळवळीने वारंवार नेहमीच मदत केलेली आहे. ज्या ज्या ठिकाणी अशा कम्युनल सिच्युएशन क्रिएट होतात, सामाजिक तेढ ज्या ठिकाणी निर्माण होती त्या ठिकाणी आंबेडकरी चळवळीचा कोणताही कार्यकर्ता असो तो जातो, संबंधित पोलीस डिपार्टमेंटला त्या ठिकाणी मदत करतो. मी सुद्धा त्याच भावनेतून त्यांना फोन केलेला होता. ते आले आणि तक्रार करायला मी सुद्धा करू शकत होतो, पण मला तक्रार का नव्हती करायची का ते जे काही विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांवरती मी गुन्हा दाखल कशासाठी करू? शेवटी तेही आपलेच लेकरं आहे.
बरोबर.
आता त्यांचं जर ब्रेन वॉश होत असेल किंवा त्यांना जर चुकीच्या मार्गावर न्यायला जात असेल तर मला नाही वाटत की मी माझ्या पद्धतीनं त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा आणि त्याचे करिअर स्पॉईल करावं. त्याच्यामुळे मी कुठलीही तक्रार केलेली नव्हती. मला काल संध्याकाळी कळालं की तो गुन्हा माझ्यावरती दाखल झाला आहे.
अच्छा.
ठीक आहे, म्हणलं ठीक आहे, हरकत नाही, चांगले कार्य केल्याच्या नंतर या सगळ्या गोष्टी होतात.
हम्म.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट काय झाली माहिती आहे का, माझा व्हिडिओ पूर्णपणे न बघता, माझा हेतू पूर्णपणे लक्षात न घेता मला एका विशिष्ट धर्माचा विरोधी म्हणून यांनी तो व्हिडिओ मॅनिप्युलेट केला आणि मॅनिप्युलेट केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये ते पॉपअप्स, मिक्सअप सगळं वेगवेगळ्या पद्धतीनं केलं आणि तो व्हिडिओ सबंध महाराष्ट्रभर आणि देशभर फिरवला की हा बघा हा कसा हिंदू धर्मविरोधी आहे. परंतु तो व्हिडिओ परत एकदा यांनी बघायला पाहिजे. त्याच्यामध्ये मी स्पष्ट सांगतोय की बुद्धिस्ट असतील, हिंदू असतील, मुस्लिम असतील, ख्रिश ख्रिश्चन असतील, कुणी जरी असलं तर कुठलाही धार्मिक अजेंडा त्या ठिकाणी ठेवू नये. परंतु यांनी जाणून बुजून, यांच्या ट्रोलर्सनी आणि यांनी जाणून बुजून या पद्धतीनं तो व्हिडिओ ओव्हरऑल सगळीकडे फिरवला आणि मी कसा चुकीचा आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला. आता मी ज्या चळवळीमध्ये काम करतो, आम्ही लोक लोकांकरिता काम करणारे लोक आहोत.
बरोबर.
आम्हाला त्या रिलिजियस भानगडीमध्ये आम्ही कधीही पडत नाही. काही लोकांचं असं म्हणणं झालं की तुम्ही ते मुसलमान धर्मांतर करत फिरतात, तुम्ही त्यांना का नाही बोलत, ते ख्रिश्चन मिशनरीजचे लोक जे आहेत तुम्ही त्यांना का बोलत नाही, त्या मदरशांमध्ये का जात नाही. मला एक सांगा, मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, मदरसा असेल, त्या ख्रिश्चन मिशनरीज असतील किंवा कोणी जरी असेल, तो त्याचा रिलिजियस पार्ट त्या त्या ठिकाणी करतात. ते त्या शाळा नाहीत किंवा इतर धर्मीय लोक तिथे शिकायला जात नाही आहेत, बरोबर.
बरं बरं बरोबर.
मग आता तो इवन मी काय म्हणलो त्याच्यामध्ये त्या व्हिडिओमध्ये, उद्याच्याला जर भारतीय बौद्ध महासभेचं सुद्धा जर त्या ठिकाणी बॅनर लागलं तर मी स्वतः जाईन.
हो
शैक्षणिक संस्था सांगतोय, रिलिजियस संस्था नाही सांगू राहिलो मी.
बरोबर बरोबर.
ज्या रिलिजियस संस्था चालतात तो त्याचा त्याचा वैयक्तिक विषय राहिला. शैक्षणिक संस्थामध्ये कुठलाही धार्मिक विषय जर येत असेल आम्ही स्वतः जाऊ, आम्ही त्यांना तिथून काढू. परंतु यांनी ते परसेप्शन यायचं वेगळं लावलं आणि मला त्याच्यामध्ये चुकीचं ठरवलं.
कुणाचा दबाव तंत्राचा वापर किंवा धमक्याचा वापर असं काही होतोय तुमच्या संदर्भामध्ये, तुमचा आवाज दाबण्याचा?
पहिली गोष्ट लक्षात घ्या, हा आवाज जो आहे ना हा व्हॉइस ऑफ आंबेडकराईट आहे. हा एका आंबेडकरवाद्याचा आवाज आहे. आम्ही बाबासाहेबांचे लेकरं आहोत, आम्ही लोकशाहीला मानणारे लेकरं आहोत, आम्ही कुणाच्याही दबावामध्ये येत नाही, आम्ही कुणाच्या दबावाला भीक घालत नाही. परंतु यांचे जे काही फेक अकाउंट आहेत, बंद अकाउंट आहेत, या ह्या माध्यमातून, इंस्टाग्रामच्या माध्यमातून असतील, मेसेंजरच्या माध्यमातून माध्यमातून असतील, मला असे अनेक मेसेजेस आलेले आहेत थ्रेटनिंगचे त्याच्यामध्ये की हे करून टाकू, ते करून टाकू. पण तरीसुद्धा मी काही अजून तक्रारीचा वगैरे मी स्टँड घेतलेला नाही आहे.
अच्छा.
आता यांचं काय आहे, एखाद्याने जर एखादं कार्य जर चांगलं करायचं ठरवलं तर मग त्याला कसं मॅनिप्युलेट करायचं, कसं त्याला दाबायचा प्रयत्न करण्याकरिता यांचे सगळे बंद अकाउंटवाले एक दहा दहा पैशावाले जे काही अकाउंट्स आहेत.
उद्याची रूपरेषा काय असणार आहे तुमची? जर दबावतंत्र वाढलंच आणि तुमची मुस्काटदाबी करण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशातील तमाम आंबेडकराला मानणाऱ्या अनुयायांना काय आवाहन करणार आहात आपण?
मी पुन्हा काय सांगतोय, मी बाबासाहेबांच्या विचारांचा कार्यकर्ता आहे. माझे वडील पॅन्थर मुवमेंटमध्ये होते, तो पॅन्थरचा दबदबा आमच्या घरातनं राहिलेला आहे. आणि तुम्ही आजपासून नाही, आमच्या बावीस तेवीस वर्षाचा माझा जर तुम्ही पूर्ण टॅ ट्रॅक रेकॉर्ड बघितला तर मी असे असंख्य आंदोलनं केलेले आहेत. मी काही कुणाच्या धमक्यांना वगैरे भीक घालत नाही. या माध्यमातून मी पोलीस डिपार्टमेंट असेल किंवा जे काही संविधानवादी लोकं आहेत, जे मानवतावादी लोकं आहेत, परिवर्तनवादी लोकं आहेत, या माध्यमातून एवढंच आवाहन करतोय की ज्या पद्धतीनं आपण काम करतोय आणि जर आजच्या घडीला या पद्धतीनं काम करणाऱ्या व्यक्तीला जर तुम्ही त्याची मुस्कट दाबी होत असेल, त्याचा आवाज दाबण्याचा जर प्रयत्न होत असेल तर खरंच या देशामध्ये डेमोक्रेसी जिवंत राहिलेली आहे का? एकीकडे हे असं सांगतायत की आम्ही बाबासाहेबांना मानतो. मला एक सांगा, बाबासाहेबांना हयात असताना यांनी पुतळे जाळले, बाबासाहेबांचं संविधान यांना मानलं नव्हतं, जंतर मंतरवरती संविधान बाबासाहेबांचं जाळलेलं आहे. आता दोन उदाहरणं तुम्ही स्वतः मला सांगितलं की सी जे I justice जे आहेत गवई साहेब यांच्यावरती बूटफेकीचं प्रकरण, आणि ज्या ठिकाणी यांची सरकार आहे त्या ठिकाणी एक अनिल मिश्रा नावाचा एक व्यक्ती सर्रास बाबासाहेबांवरती भयंकर लेवलचे ॲलिगेशन्स करत असताना कुठला यायच्या विंगचा व्यक्ती आहे जो त्याला खोटं ठरवतोय किंवा त्याच्यावरती गुन्हे दाखल होत आहेत.
हो बरोबर बरोबर.
महाराष्ट्रामध्ये अनेक अशा हेट स्पीचेस झाल्यात.
हो
हेट स्पीच देणारे असे असंख्य नेते आहेत का ज्यांनी धर्मावरती टीका केल्या, एक्स्ट्रीम लेवलच्या खाली जाऊन धमक्या वगैरे दिलेल्या आहेत, त्यांच्यावरती कुठे गुन्हे दाखल झाले?
बरोबर.
आता माझ्यावरती जो काही गुन्हा दाखल झाला कदाचित हे माझ्या कामाची पावती असेल, त्याला काय फरक पडणारा नाही आहे. बाबासाहेबांचा आवाज आहे, आम्ही काम पहिलेही करत आलो आणि लोकशाही मार्गाने करत आलो. आम्ही कोणाला थ्रेटनिंग करत नाही, आम्ही कोणाला धमक्या देत नाही आणि कुठल्याही क्रिमिनल ॲक्टिव्हिटीजमध्ये आंबेडकरवादी कधीही इन्व्हॉल्वमेंट नसतो, तो प्रशासनाला सहकार्य करणारा असतो. हे पूर्ण देशभरामध्ये तुम्हाला सप्रमाण दाखवता येईल.
आपण विजय वाहुळ यांच्यासोबत बिंदासपणे चर्चा करतोय. आपण बघताय आम्ही त्यांच्या निवासस्थानी आहोत आणि अचानक आलेलो आहोत. त्यांना फोन केला, भाऊ आहात का तुम्ही? तर अचानक आलो आहे. हृदयात छत्रपती शिवाजी महाराज लागतात, म्हणजे याच्यावरून करतं फुले शाहू आंबेडकर आणि शिवाजी महाराजांच्या बाबतीत असणारी ही यांची नितांत श्रद्धा आहे. आपण त्या फोटोवरती, त्या बॅनरवरती फोटो पाहिला शिवाजी महाराजांचा. खरं तर आर एस एस सगळ्यात जास्त विनायक दामोदर सावरकर यांना मानतं, या मलाच नाही तर संपूर्ण देशाला माहिती आहे. दुसरी गोष्ट परशुराम यांना मानतं, परंतु ज्या ज्या समाजा जो जो समाज ज्या ज्या समाजसुधारकाला मानतो त्या समाजसुधारकाचा त्याच्या बॅनरवरती त्या कार्यक्रमामध्ये त्याचा फोटो असतो, ती त्याची श्रद्धा आहे. आपण धनगराचा विषय धरला तर अहिल्याबाई होळकर यांचा फोटो दिसून येतो आपल्याला. आपण कुठल्याही बाबतीमध्ये धरला तर ज्या त्या विषयाचा येतो. आंबेडकर हे नाव आलं तर फुले शाहू आंबेडकर हे फोटो तुम्हाला बॅनरवर दिसतात. मग आर एस एसच्या बॅनरवरती विजय भाऊ यांनी जो प्रश्न उपस्थित केला आहे तिथं विनायक दामोदर सावरकर यांचा त्या बॅनरवरती फोटो का नाही आहे? म्हणजे फक्त चिलखत म्हणून छत्रपती शिवाजी महाराज यांना आर एस एसला वापरायचं आहे का? आजपर्यंत हिंदूच्या नावाखाली मराठ्यांचं रक्त सळसळणाऱ्या आणि रस्त्यावर हिंदूच्या नावाखाली अनेक मराठी लेकरांना शिक्षण चालू असताना त्यांच्यावर गुन्हे दाखल होऊन कारागृहात रवानगी करणाऱ्या या आर एस एसला पुन्हा एकदा हिंदूंच्या लेकरांची माथे भडकून अशा पद्धतीनं गुन्हे दाखल करून बाबासाहेबांना अपेक्षित असणारं संविधान खरोखर अंमलात येऊ द्यायचं नाही आहे का? आणि बाबासाहेबाचं संविधान वाचवण्यासाठी धडपड करणाऱ्या कट्टर भीमसैनिकांवरती गुन्हे दाखल करून त्यांचा आवाज बुलंद दाबण्याचा हा प्रयत्न तर नाही आहे ना? बोल बिंदास बोलच्या माध्यमातून आपण ही सडेतोडपणे भूमिका सातत्यानं मांडत असतो आणि हे सातत्यानं मांडत राहणार आहोत. अनेकदा सत्य मांडत असताना आमच्यावर खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत. विजय भाऊ वाहुळे यांनी सांगितलेले आहे, ज्यांना बाबासाहेब कळाला आहे, बाबासाहेबांचे विचार कळाले, त्या व्यक्तीला भीती कुठलीही उरलेली नसते. तर त्यामुळं आज विजय भाऊ वाहुळ यांनी बिंदासपणे आपल्यासोबत चर्चा केलेली आहे.